मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या श्रमिकनगर भागातील गंगासागर सोसायटी आणि परिसरातील प्रशांत हाईट्स या इमारतीच्या खाली असलेली चारचाकी गाडी अज्ञात समाजकंटकांनी तोडफोड करून जाळण्याचा प्रयत्न केला. सामाजिक कार्यकर्ते श्री दिनकर कांडेकर यांनी या परिसराची पाहणी केली, वाहन जाळल्याची माहिती घेतली. या घटनेची माहिती समजताच सातपूर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारीही दाखल झाले.
सगळंच पेटलं असतं. ते जर पूर्ण पेटली असती ना, तर सगळंच पेटलं असतं. या नाही, या पण गाड्याच म्हणजे याही जळाल्या असत्या.
हो, काढू घेऊ घेत होतो. तुम्ही आले म्हणून, तुम्ही आले म्हणून तुम्ही सांगा ना.
मारुती सुझुकी या कंपनीची ही गाडी असून अज्ञात समाजकंटकांनी ही तोडण्याचा आणि जाळण्याचा प्रयत्न केला आहे. श्रमिकनगर भागामध्ये अज्ञात समाजकंटकांचा त्रास वाढल्याची नागरिकांची तक्रार आहे.
त्या गाडीचं मी किती नुकसान केलेलं आहे बघा. इथं पण डायरेक्ट तोडफोड केलेली आहे. साईडची बॅग काढून घेतलेली, साईडवर काढून घेतलेली.
स्थानिक रहिवासी संदीप सोनवणे यांची ही फोर व्हीलर आहे. विशेष म्हणजे या बिल्डिंगमधील किंवा आजूबाजूच्या एकाही नागरिकाने CCTV बसवलेला नाही.
या गाडीनं जर पेट घेतला असता, बिल्डिंग मधली पब्लिक किती मेली असती, आजूबाजूचे घरं किती मेली असती.
सगळ्या गाड्या अशा लागलेल्या असतात इथं.
सांगा तुम्ही जाऊ द्या.
ती पेटली असती, या दुसऱ्या गाड्या पेटल्या.
बरं, ही पेट्रोलची गाडी आहे ना?
आता काही
मग आता हे आपल्या इथं गुंडागिरी जास्त झाली का नाही, सांगा बरं तुम्ही सांगा. मग याच्यावर काहीतरी नियंत्रण व्हायला पाहिजे का नाही? ही नुकसान भरपाई की तर काय कोणी देणार नाही. देईल का सांगा तुम्ही? आता 2 मिनिटं बोलून घेते आणि सगळं विसरून जाता, परत असं होऊन जातं. अरे आमच्या सुटली का नाही? काचा फोडून घेतलंय, सगळं करून घेतलं. सांगा बरं तुम्ही सांगा.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.